H M Ghatmatha news.
जिल्हा परिषद शाळा तुरची येथे प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा तुरची येथे इयत्ता पहिलीमधील विद्यार्थ्यांचे स्वागत कार्यक्रमानिमित्त प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी वरिष्ठ सहाय्यक पंचायत समिती तासगाव श्री चेतन मिरजकर, वरिष्ठ सहाय्यक पंचायत समिती तासगाव श्री विनोद कुमार शिंदे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री पंडितराव पाटील सर यांनी केले. प्रास्ताविकामध्ये सर्व विद्यार्थी, पालक व सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते इयत्ता पहिलीतील नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प व खाऊ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर मोफत पाठ्यपुस्तक वितरण, मोफत गणवेश वितरण, मोफत बूट व पायमोजे वितरण करण्यात आले. कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांनी शाळेबद्दल समाधान व्यक्त करीत सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सो जयश्रीताई पाटील, सदस्य सो मीनाताई पाटील, श्री राजेश चव्हाण, श्री अझरुद्दीन मुल्ला, त्याचबरोबर पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील शिक्षक वृंद श्रीमती वैशाली कवटेकर मॅडम, सो वर्षा डाके मॅडम यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंदा गेजगे सर, तर कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचे आभार श्री सुशांत आडके सर यांनी मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.
सोळा जून चालू सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज महाराष्ट्रातला विदर्भ वगळता बाकीच्या सर्व पश्चिम महाराष्ट्र आणि सर्व बाकीच्या जिल्ह्यातून आज हा नवीन शैक्षणिक वर्ष या ठिकाणी आज सुरू होत आहे. या नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं आज आपल्याला या पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय आपल्या तासगाव पंचायत समितीचे अधिकारी महोदय सन्माननीय मिरजकर साहेब आणि शिंदे साहेब आज आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी सुद्धा नेहमीप्रमाणे कार्यक्रमात पुढे न बसता आपल्या शाळेची प्रसिद्धी अधिकाधिक कुठेपर्यंत पोहोचवता येईल त्यासाठी त्यांचं काम नेहमी सुरू असतं. आम्ही त्यांना नेहमी म्हणतो की तुम्ही कार्यक्रमामध्ये पुढे असायला हवं. त्याचबरोबर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले पालक की जे काही नवीन पहिलीच्या वर्गामध्ये ज्यांची पाल्य या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे किंवा दुसरी, तिसरी, चौथीच्या वर्गामध्ये त्यांचे पाल्य यापूर्वी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, असे सर्व पालक आणि माझ्या शाळेतील सर्व माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि या सर्व विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकदा जोरदार टाळ्या वाजवून प्रथमतः आपल्या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज पहिला दिवस शाळेचा, अगदी निसर्गाने गेले महिने दरवर्षीचा सांगायला मला आनंद वाटतो की दरवर्षीचा पट हा आमचा चढता आलेख आहे.
आपल्याला प्रवेशोत्सव साजरा करायचा आहे आणि त्या प्रवेशोत्सवामधलं सर्वात महत्त्वाचं पहिलं पुष्प फुटण्यासाठी आपल्याला पंचायत समिती बांधकाम विभागाचे माननीय मिरजकर साहेब व शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे मावळते अध्यक्ष, त्याचबरोबर नवीन अध्यक्ष, इतर शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, गावातील ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर सर्व पालक, सर्व विद्यार्थी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे शब्दसुमनांना आभार मानतो आणि अशाच प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आपण शाळेला मदत करावी, हातभार लावावा व विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये पालकांचाही सहभाग महत्त्वाचा असतो. याचं याला अभिप्रेत धरून आपण सर्वांनी सहकार्य करावे असे मी मानतो व आजचा आपला हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो व सर्व सर्वांचे परत एकदा आभार मानतो.
H M Ghatmatha news.